हॅलो, आपण मागच्या परिसंवादामध्ये शेतकऱ्याची दुग्ध व्यवसायाबद्दलची स्वप्न बघितली. शेतकऱ्याने दुग्ध व्यवसायाबद्दल स्वप्न बाळगणं नक्कीच चुकीचं नाही, परंतु स्वप्न बाळगून ती स्वप्न प्रत्यक्षात आणून ती स्वप्न साकार करणं मात्र नक्की महत्त्वाचं असतं. आणि मित्रांनो, त्यासाठी दुग्ध व्यवसायामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने काहीतरी उद्दिष्ट ठेवली पाहिजे आणि उद्दिष्ट ठेवून जर त्या पद्धतीने आपण कृती केली तर नक्कीच आपल्याला दुग्ध व्यवसाय सोपा आणि फायदेशीर करता येतो. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याकडे चार पाच एकर जमीन आहे. तोच शेतकरी पूर्वांपार वडिलोपार्जित आजापंजापासून दुग्ध व्यवसाय करत आलाय. पूर्वीचा काहीतरी गोठा आहे, आता त्या शेतकऱ्याने तो गोठा मुक्त संचार गोठा केलाय. दहा पंधरा जनावरं राहतील, वीस पंचवीस जनावरं राहतील, इथपर्यंत त्याने गोठ्याची लांबी रुंदी वाढवली आहे आणि आपला गोठा चांगल्या पद्धतीने निर्माण करून दुग्ध व्यवसाय करायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मागच्या पाच दहा वर्षामध्ये शेतकऱ्याला बऱ्याचशा लोकांनी वैरणीचं महत्त्व सुद्धा सांगितलंय आणि वैरणीचं संगोपन करून किंवा वैरणीची व्यवस्था करून स्वतःच्या शेतामध्ये वैरण उगवून किंवा वैरण निर्माण करून आपला आजचा शेतकरी कुठेतरी प्रगतशील दुग्ध व्यवसाय ज्याला म्हणतो त्याच्या मागं लागलाय आणि तो करायचा प्रयत्न करतोय. परंतु खऱ्या अर्थाने जर बघितलं त्याची पारंपरिकता अजून त्यातनं काही निघालेली नाही. अजूनही तो पारंपरिक दुग्ध व्यवसाय आधुनिक दुग्ध व्यवसाय समजून करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे काय, वैरणीचं संगोपन झालं, मुक्त गोठा झाला, चांगलं दूध देणारी जनावरं चार गोठ्यात असली, कालवडींचं संगोपन केलं. मित्रांनो, हे केलं म्हणजे खऱ्या अर्थाने प्रगतशील दुग्ध व्यवसाय नाही, त्याला आपण अजूनही पारंपरिक दुग्ध व्यवसाय समजू. कारण खऱ्या अर्थाने प्रगतशील दुग्ध व्यवसाय किंवा आर्थिकदृष्ट्या सक्षम दुग्ध व्यवसाय किंवा फायदेशीर दुग्ध व्यवसायाची जर व्याख्या बघायला गेलो तर ही काहीतरी वेगळीच आहे. आणि फायदेशीर दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने त्याची उद्दिष्ट मांडली पाहिजेत, कागदावर लिहिली पाहिजेत आणि त्या पद्धतीने केलं पाहिजे. आजही आपण जनावरं बाळगताना हाच विचार करतो, माझ्या गोठ्यात मला जास्तीत जास्त दूध उत्पादन कसं करता येईल आणि जास्त दूध उत्पादन झालं तर मला जास्त फायदा मिळेल. मित्रांनो, दूध उत्पादन केव्हा होईल? ज्यावेळी आपल्या गोठ्यातील जनावरं वितील, कालवडी देतील आणि आपल्या गोठ्यातील जनावरं विण्यासाठी किंवा प्रत्येक वर्षी विण्यासाठी आपल्याला ती जनावरं वेळेत गाभ गेली पाहिजे. वेळेत गाभ गेली पाहिजेत म्हणजे कधी गाभ गेली पाहिजेत? व्याल्यानंतर एकशे पाच दिवसाच्या आत ती गाभ राहिली पाहिजेत आणि अशा पद्धतीने आपण गायीकडून वर्षाला एक वेत घेऊ शकतो आणि म्हैशीकडून दीड वर्षाला एक वेत घेऊ शकतो.
आणि ती योग्य वेळी गाब जाण्यासाठी, चांगल्या प्रतीचं दूध देण्यासाठी आपल्याला आपल्या गोठ्यात ती चांगल्या पद्धतीची गाय आपल्याला निर्माण करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मित्रांनो, गोठ्यात कालवडींचं संगोपन करून चांगल्या कालवडी तयार करून त्या चांगल्या गाय तयार केल्या पाहिजे, तेव्हाच कुठेतरी आपण आपल्या गोठ्यात चांगल्या पद्धतीचं दूध काढून, चांगल्या क्वांटिटीमध्ये दूध काढून आपण बाजारात घालून त्याच्यापासून चार पैसे मिळवू शकतो. पण हे एवढ्यावरच नाही चालणार मित्रांनो. आपल्या गोठ्यात आपण दूध किती काढतो, त्या दुधाची निर्मिती किंमत किती आहे, ते माझ्या गोठ्यात मला दूध किती रुपयाला पडतं आणि बाजारभाव काय आहे, ह्या गोष्टी समजून घेणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. कारण माझ्या दु-, गोठ्यामधील दुधाची किंमत आणि बाजारभाव याच्यामध्ये जेवढं जास्त अंतर असेल तेवढा आपल्याला जास्त फायदा होतो. म्हणून मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन आपण जनावरं सांभाळून दूध निर्माण करून दुधापासून पैसे कमवू शकतो. दहा पंधरा वीस गाईचा गोठा असेल तर वर्षाला चार ते पाच कालवडी विकून किंवा चांगल्या गायी तयार करून त्या विकून त्यांच्यापासून चार पैसे कमवू शकतो. शेणखत विकून किंवा शेणापासून चांगलं खत तयार करून ते विकून आपण चार पैसे कमवू शकतो. मित्रांनो, हे झाले दुग्ध व्यवसायामध्ये पैसे कमवण्याचे वेगवेगळे मार्ग. परंतु सर्वसाधारणपणे हे तिन्ही मार्ग आपल्याला माहिती. या मार्गाने जर आपल्याला चांगले पैसे कमवायचे असतील तर आपल्याला जी कालवड विकायची आहे ती कालवड तयार करण्यासाठी येणारा खर्च आणि मी ती कालवड किती रुपयाला विकणार आणि त्यापासून मिळणारा फायदा. मला जर जास्तीत जास्त दूध विकायचं असेल तर मी ते दूध किती रुपयाला विकणार आहे आणि मला ते दूध माझ्या गोठ्यात किती रुपयाला पडलं किंवा ते दूध मला तयार करण्यासाठी किती रुपये खर्च आला, ह्याच्यामधला फरक म्हणजे तो माझा फायदा. मित्रांनो, शेण तसंही किती रुपयाला जातं आणि ते किती क्वांटिटीमध्ये आपल्या गोठ्यात निर्माण होतं आणि त्यापासून मिळणारा फायदा, ह्या सगळ्या गोष्टींचा अंदाज लावून त्या गोष्टींची उद्दिष्ट साध्य करणं म्हणजेच मित्रांनो दुग्ध व्यवसायाची उद्दिष्ट ठरवून त्या पद्धतीने दुग्ध व्यवसाय करणं. आता सर्वसाधारणपणे एक ठोकताळा मांडायचा झाला तर बेसिक दुग्ध व्यवसायाचं उद्दिष्ट काय असलं पाहिजे हे आपण बघूया. मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये चांगल्या कालवडींचं संगोपन करून दोन वर्षाच्या आत विणाऱ्या पाच हजार ते सहा हजार लिटर प्रत्येक वेतामध्ये दूध देणाऱ्या, दहा ते बारा वेत देणाऱ्या, प्रत्येक वर्षी विणाऱ्या आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणाऱ्या गायी निर्माण करणं हा सगळ्यात महत्त्वाचा मूळ उद्देश असला पाहिजे.
अशा पद्धतीच्या गायी आपण गोठ्यात ठेवून चांगली वैरण निर्माण करून अशा गायींपासून निर्माण होणाऱ्या दुधाची किंमत जर अठरा ते बावीस रुपये आपल्याला साध्य करता आली आणि ती साध्य करण्याचं जर आपण उद्दिष्ट ठेवलं तर खऱ्या अर्थाने मित्रांनो आपल्याला दुग्ध व्यवसाय सोपा आणि फायदेशीर करता येईल. मित्रांनो, जर आपण आपल्या गोठ्यातील दररोजच्या काही बाबींबद्दल विचार करायला गेलो, उद्दिष्टांबद्दल जर आपण बोलायला गेलो तर आपल्या गोठ्यात काय असलं पाहिजे, म्हणजे दूध किती असलं पाहिजे, दुधाचं ॲव्हरेज किती असलं पाहिजे. माझ्या गोठ्यातील एकूण दूध भागिले माझ्या गोठ्यातील एकूण गाई, म्हणजे दहा दूध देणाऱ्या आणि चार बाकड, एकूण चौदा ते पंधरा गाई. तर दोनशे भागिले जर पंधरा आपण केलं किंवा चौदा केलं तर अंदाजे तेरा ते चौदा लिटर प्रति गाय ॲव्हरेज येतं. म्हणजे माझं वेट ॲव्हरेज टोटल दूध भागिले दूध देणाऱ्या गाई हे कमीत कमी अठरा ते वीस लिटर असलं पाहिजे. आणि माझं ड्राय ॲव्हरेज, माझ्या गोठ्यातील ड्राय ॲव्हरेज एकूण दूध भागिले माझ्या गोठ्यातील एकूण दूध देणाऱ्या अधिक भाकड गाई म्हणजे चौदा ते पंधरा गाई, जवळजवळ तेरा ते चौदा लिटर. जर अशा पद्धतीचं दूध आपल्या गोठ्यात असेल, या प्रकारे जर दूध असेल किंवा ह्या क्वांटिटीमध्ये जर दूध असेल तर कुठेतरी दुधाचा जो निर्माण करण्याचा खर्च आहे हा आपल्याला ॲव्हरेज चांगला लागतो. हे सुद्धा एक उद्दिष्ट आपण आपला दुग्ध व्यवसाय करत असताना साध्य करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. मित्रांनो, ज्या काही गोष्टी आपण आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने आज बाळगतो, म्हणजे आपली वडिलोपार्जित जमीन असेल किंवा आपण खरेदी केलेली जमीन असेल, आपला गोठा असेल, आपण निर्माण केलेला गोठा असेल, ह्या गोठ्यामध्ये ही जर काही मूळ उद्दिष्ट घेऊन आपण आपला दुग्ध व्यवसाय मांडण्याचा प्रयत्न केला, पुढच्या एक दोन तीन चार पाच वर्षात एका कागदावर लिहून पुढे घेऊन जायचा प्रयत्न केला तर नक्कीच दुग्ध व्यवसाय हा आपल्यासाठी आजही फायदेशीर ठरू शकतो. फक्त त्यासाठी आपल्याला खरी गरज आहे आपल्या इच्छाशक्तीची, योग्य सल्लागाराची आणि योग्य माहितीची.